महायुती झालेली आहे. तुमच्या युतीच्या महाविकास आघाडीच्या युती संदर्भात काय निर्णय झालेला आहे आणि आता तुम्ही काय करताय?
जालना शहर महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने महाविकास आघाडीचे आमचे घटक पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांची महाविकास आघाडी जवळपास निश्चित झालेली आहे. जागा वाटपांचं आमचं सूत्र ठरलेलं आहे. आता आज संध्याकाळी एक शेवटच्या बैठकीमध्ये जागा वाटप अंतिम स्वरूपात येईल. आज आम्ही आमच्या पक्षाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ए फॉर्म रिटर्निंग ऑफिसरकडे जमा करतोय. उद्या आम्ही ज्या आमच्या जागा असतील त्या जागांबद्दलचे बी फॉर्म उद्या आम्ही सबमिट करू.
तुमच्या पक्षाने किती जागांची मागणी केली आहे?
हे बघा, 1990 पासून सातत्याने आपल्या जालना नगरपालिकेमध्ये शिवसेनेचा नगराध्यक्ष होता. शिवसेनेचे नगरसेवक मोठ्या संख्येने निवडून येत होते. म्हणून आम्ही जास्तीत जास्त जागा आम्हाला मिळाव्यात म्हणून आमच्या घटक पक्षांकडे मागणी केलेली आहे. आता बघूया अंतिम तडजोडीनंतर आम्हाला किती जागा मिळतात ते आता आज संध्याकाळी कळेल.
मागं मागं.